पत्रकारांचे प्रश्न लवकरच मार्गी लावू, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आश्वासन. पत्रकारांसाठी संरक्षण आणि सवलती निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असून लवकरच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, अर्थ विभागाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक होईल. प्रत्येक जिल्ह्यात पत्रकारांच्या ट्रस्ट निर्माण करून पत्रकार सक्षम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करत असून त्यासाठी आर्थिक तरतूद करू, असे आश्वासन उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. पत्रकार संवाद यात्रा मुंबईत दाखल झाली. या यात्रेचा समारोप यशवंतराव चव्हाण सेंटर येथे मंत्री चंद्रकांत पाटील, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रदेश कार्यकारिणी आणि राज्यभरातून आलेले हजारो पत्रकार उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.